जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक सहा व त्यावरील अर्थ श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे निरूपण आणि मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्कीच ऐकायला भेटेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय आणि विजय दोघे भाऊ असतात. गुणवान तर खरेच, परंतु अभिमानाने तट्ट फुगलेले. त्यामुळेच दोघेही एकमेकांचा मत्सर करीत असत. आईने कोणतेही काम सांगितले तरी भांडणच. दोन्हीही पक्ष समजून पटवून घेण्यास तयारच नसतात. मग काय करणार? शेवटी कटकट नको म्हणून कामाची नव्हे तर मातृसेवेची सुद्धा आईला वाटणी करावी लागली. एकदा जय घरात नसताना आईशी गोडधोड गप्पा करण्यात रंगलेला विजय तिचा डावा पाय चेपत होता आणि थोड्या वेळाने आईने उजवा पाय पुढे केला. परंतु ती वाटणी जयची म्हणून विजयने काही न बोलता रागाने जवळच पडलेला दंडुका उचलला व त्यावर मारला. आईने इवळून ओरडत असतानाच जय परताला. भडकलेल्या विजयने तुझे काम मला नको म्हणून रागाने दंडुका मारल्याची कबुली केली. ते ऐकून चिडलेल्या जयने दुसऱ्या म्हणजेच डाव्या पायावर तोच दंडुका मारला. का तर मातृसेवेचा माझ्या वाटणीचा पाय विजयने दुखवला, मग मी का म्हणून स्वस्थ बसावे या भावनेने आणि क्रोधाने. काय म्हणावे बरे या मत्सराला आणि क्रोधाला. एका लोभीने तपाच्या बळावर परमेश्वराला प्रसन्न करून घेतले आणि त्याने वर मागताच म्हणताच हात लावीन त्याचे सोने व्हावे ही इच्छा प्रदर्शित केली. त्याला तथास्तु वर देऊन परमेश्वर अंतर्धान पावला. परंतु अविचाराने लोभापोटी मागितलेला हा वर शाप ठरला. कारण खाण्याचे पदार्थ एवढेच नव्हे तर कौतुकाने जवळ आलेल्या पोटच्या मुलीला हात लावताच तीही सोन्याची झाली.
विकारांच्या आहारी गेलेला माणूस समाजात ढोंगीपणाने सुद्धा वागावयास कचरत नाही. प्रापंचिकाने सुद्धा जरुरीपुरता इंद्रियभोग जरूर घ्यावा, परंतु कामवासना विवेकबुद्धीने ताब्यात ठेवून सुप्रजा ही जाणीव ठेवून समाजसेवा करावी. त्याने सात्विक समाधान मिळेल. या गोष्टीचे तात्पर्य एवढेच, अभिमाने उठे मत्सर, मत्सर ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार सहजच बळे. दुष्ट अभिमानाने मत्सर निर्माण होतो, मत्सराने तिरस्कार प्रगट होतो आणि त्यातून तीव्र क्रोधाची विकार ही पोसला जातो. म्हणून मना सावध रहा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. इथून पुढचे सुद्धा मनाचे श्लोक व त्यावरील कथा निरूपण तुम्हाला ऐकायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला ऐकायला भेटतील. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.